नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी बेसनपासून रेसिपी बनवणार आहे. तर इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेसन चाळून घ्यायचे. आता याच्यात थोडंसं मीठ टाकायचे, अर्धा चमचा हळद टाकायची, धने जिरे पावडर टाकायचे आणि थोडंसं लाल तिखट टाकायचे. आता इथे मी थोडंसं लसण पेस्ट पण टाकलेली आहे. आता हे पीठ मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून एकदम छान असं पीठ मळून घ्यायचे. आता इथे लसण पाकळ्या 2-4 आणि थोडं अद्रक घेतलेलं आहे. आता इथं अद्रक लसणाची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही बेसनाचं जे आपण पीठ मळून ठेवलेलं होतं त्याचे आता थोडंसं हाताला तेल लावून गोळे बनवून घ्यायचे. तर आता छोटे छोटे छोट्या सुपारी एवढे असे गोळे बनवून घेणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. थोडंसं गरम पाणी करायचे भाजीसाठी आणि इथं गोळे पण तयार झालेले आहेत. आता कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकायचे. आता इथं तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यात जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. सुरुवातीला मोहरी टाकून घ्यायची. आता इथं मोहरी तडतडलेली आहे आणि थोडेसे जिरे पण याच्यामध्येच टाकलेले आहेत. आता जे वाटलेलं लसण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान असं तळून घ्यायचं तेलामध्ये. आता याच्यात घरगुती काळं तिखट टाकायचे.
आता ही मसाला सर्व तळल्यावर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे. तर जेवढी भाजी लागणार आहे तेवढं गरम पाणी टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता पाण्याला उकळी आल्यावर याच्यामध्ये गोळे सोडून द्यायचे. आता 10 ते 15 मिनिट ह्याला मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचे. आता थोडंसं लाल तिखट टाकायचे, गरम मसाला टाकायचा आहे थोडासा. आता मी इथं थोडंसं केसर घेतलेला आहे 1 चमचा. आता ही पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे, गरम पाण्यात घेतलेलं आहे आणि ह्या भाजीमध्ये टाकून घ्यायचे. आता थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे, धने जिरे पावडर टाकले थोडंसं आणि थोडीशी आणि कोथिंबीर टाकायची. आता इथं भाजी तयार झालेली आहे बघू शकता आणि मधले गोळे पण शिजलेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.